मी जाऊन जाऊन कुठं जाणार ना शेवटी? मला माझ्या आजोबाच्या घराशिवाय दुसरं कुठलं घर आहे का? आणि मी खरोखर इथून म्हणजे मी निघून गेलते, ही खरी गोष्ट आहे. मी परत अर्ध्या रस्त्यातून माघारी आले की म बाबा माझ्यामुळं माझ्या घरच्यांना त्रास नको. मा भले ती रागाच्या भरातले काय बोलून जातात, पण मला माहिती आहे ना ते माझ्या काळजीसाठी मला बोलत होते. परत मला त्यांना त्रास द्यायचा नव्हता, म्हणून मी परत रिटर्न घरी आले. आणि मी व्हिडिओ पण काढत काढणार अजिबात नव्हते. व्हिडिओ काढायला तुम्ही मला भाग पाडता. मी एवढे दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओ सोडते का? नाही, कारण की मला आहे ना तुमच्या त्या प्रश्नाला उत्तर द्यायचंच नव्हतं मला. तुम्ही तिथून काहीतरी व्हिडिओ काढणार, परत मी टाकणार, मला या सगळ्या गोष्टीचा फार कंटाळा आलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे? मी कुठं जाऊ, कुठं राहू, काय करू, तुम्हाला करायचं काय आहे? कशाला माझ्या नावाची मिसिंग कंप्लेंट टाकायची गरज आहे? खरं तर त्या ती जी तुम्ही शब्द बोलला ना त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ काढून टाकते. मी कुठं गेलेला नाही, मी माझ्या आजोबाच्याच घरी आहे. मी गेलते घर सोडून, मला माहिती आहे, कारण की मी अर्ध्या रस्त्यातून परत आले आणि मला ही व्हिडिओ व्हिडिओ काढायचे नव्हते, म्हणून मी परत रिप्लायच दिला नाही. मी कुठे आहे काय हे मी दाखवलंच नाही, कारण की मला वाटलं तुम्ही आत्ता तर गप्प बसतान, तुम्ही शांत बसतान, व्हिडिओ माझ्या नावानं अजून काढून नाही टाकणार. पण तुम्ही काय शेवटी जे काय करायचं ते करता, मला जगू देत नाही ना. निवांत इथं मी चांगलं जगते, मी माझं सगळं दुःख विसरून पूर्ण माझं माझं आयुष्य चांगलं करायचं प्रयत्न करते. पुढं मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, मला खूप काय काय गोष्टी करायच्या आहेत. मी मी हा सगळा डोक्यात विचार करते, पण तुम्ही मला काय करूच देत नाही ना. उगा माझ्या नावाची मिसिंग कंप्लेंट टाकायची काही गरजच नाही आहे. आणि काय असल्या भानगडीत तुम्ही पडू पण नका, कारण की तुम्ही तुम्हाला वाटत असेल ही सगळ्या काही गोष्टी करून मी परत तुमच्याकडे येणार, असं काहीच होणार नाही आहे. मला तुमच्यापाशी यायचं पण नाही आणि काहीच नाही. मला मी जिथे राहते मला सुखानं तिथे राहू द्या मला, बस एवढंच तुम्हाला म्हणायचं आहे. प्लीज तुम्ही मला त्रास देऊ नका, टॉर्चर करायचं बस करा. आणि ही जी तुम्ही तुमच्या घरच्यांना घेऊन घेऊन व्हिडिओ टाकताय ना, या सगळ्या गोष्टी मला खूप माझ्या मनाला लागतात ते, कारण की तुम्ही अर्धचं निम्मं पाक खोटं बोलता आणि मला ती खोटं सहन होत नाही. मी इतक्या दिवस तिकडं सगळ्या का खूप काही गोष्टी सहन केल्यात आणि आता मला असं असं वाटतं की मी ती घर सोडल्यानंतर तर मला सुख भेटावं, पण ती सुद्धा मला सुख भेटत नाही. आणि तुम्ही मला नुसतं टॉर्चर करताय, हे करताय. अहो तुम्हाला माझी गरज नाही आहे हे मला माहिती आहे, मग का जगू देत नाही मला इथं? मी माझ्या आजोबाकडे राहते, मला इथं तर राहू द्या ना, मला दुसरं घर नाही हो. इकडून जरी मी रागाच्या भरात जरी निघून गेले ना तर मी दुसरीकडे कुठं जाणार ना? उगं मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घ्यावं, तुम्हाला जर असं वाटत असेल तर तसंही सांगा तुम्ही. मी तुमच्या मागं लागलेले नाही आहेत. मी मी काय इतके दोन तीन दिवस झाले मी काहीतरी म्हटले का? काहीच नाही, माझं मी गप्प बसले ना, कारण की ह्या सगळ्या गोष्टीचा मला आता खूप जास्त कंटाळा यायला लागलाय. तुम्ही तिथून काहीतरी टाकणार, मी तुम्हाला रिप्लाय काहीतरी देणार, बास झाला आता या सगळ्या गोष्टी मला नको वाटायला लागल्यात आता. जे कोणाला माझ्याबद्दल काय समजायचं ती समजा, कारण की मी प्रत्येकाला तर बोलू शकत नाही की बाबा तुमची चूक होती, मी माझी काही चूक नव्हती. तुम्ही जसं सांग म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगताय की चूक माझी आहे, मी म्हणजे रितूची चूक आहे, ती घर सोडून जायला नव्हतं पाहिजे. मी फक्त एवढंच म्हटलं होतं की भाऊबीजला तुला पाठवत नाही, नाही रक्षाबंधनला तुला पाठवत नाही, भाऊबीजीला पाठवतो. पण मला त्या गोष्टीचा राग आलेलाच नाही. मला फक्त राग ह्या गोष्टीचा आलेला आहे की मी जर म्हणते मला जायचंय कुठं तर, आणि पहिली बार म्हटले, पहिल्यांदा म्हटले की मी माझ्या भावाकडे जाते रक्षाबंधनला, तर तुम्ही मला त्या गोष्टीत तुम्ही कंटिन्यू मला म्हणत होते की नाहीच नाहीच म्हणून. आणि हा हे तुम्ही ॲटिट्यूडमध्ये बोलत होते, तुम्ही चांगल्या भाषेत पण बोलत नव्हते, तुमचा पूर्णपणे तो ॲटिट्यूड ॲटिट्यूड मला दिसून येत होता. म्हणून मला त्या गोष्टीचा राग आला. मला असं वाटत होतं की बाबा मी बायको आहे ना तुमची, मग माझं सुख दुःख तुम्हाला ब बघवत नाही का? मी एक दोन दिवस माझ्या घरी गेलेलं ती बघवत नाही का? मी कधी जात पण नाही ना, चार वर्ष झाले लग्नाला, मी एकदा तरी गेले का माझ्या घरी? प्रत्येकजण प्रत्येकजण आपल्या आई आई आईच्या घरी जातं, भावाकडे जातात, ज्यांचं म्हणजे जी कोण नातेवाईक आहे त्यांच्याकडे जातात. मला कोण नाही आहे का? मला घरातले सगळे सगळेजण असून तुम्ही मला वनवासासारखं तिथं ठेवत होते, मग मी का राहायचं ना तुमच्यापाशी? जर तुम्ही मला सुख कुठल्या गोष्टीचं देतच नाही तर मग मी कसं राहणार ना तुमच्यापाशी? मला काय सुख हे पैसा ही ह्या सगळ्या गोष्टी मला नको आहेत. मला फक्त मला माझी माणसं, जसे की मला माझ्या घरातले फोनवर तर तुम्ही मला बोलून द्यायचं होतं, मला घरी पाठवत नाही ते जाऊ द्या, पण तुम्ही मला फोनवर तरी मला बोलून देत होते का? अहो माझ्याकडे मोबाईल असून मला माझ्या घरच्यांचा नंबर नव्हता. तुम्ही इतकं सगळं काय केलं आणि तुम्हाला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आता मी विसरून परत तुमच्याकडे यावं, तर ह्या ही शक्यच नाही आहे. कारण की मला नाही वाटत तुम्ही परत सुधारणार आहे किंवा काय. मला फक्त माझ्या आरूचं मला खूप जास्त वाईट वाटते आणि मला खूप खूप मनाला वाईट वाटते की मी माझ्या लेकरापासून लांब आहे. पण मी जसं म्हटले मला खूप स्ट्रॉंग व्हायचं आहे, मला एका पायावर उभा राहायचं आहे, का तर माझ्या आरूसाठी, का तर मला तिला तिकडनं इकडं आणायचं आहे, मला तिचं भविष्य म्हणजे पुढचं चांगलं करायचं आहे, तिचं आयुष्य चांगलं जावं म्हणून मला तिला चार गोष्टी चांगल्या शिकवायचं आहे, शाळेत वगैरे खूप काय काय करायचं आहे. आणि मला माहिती आहे ती तुमच्या होणारच नाही आहे, तुम्हाला फक्त दुसरं लग्न, दुसरी बायको पाहिजे आणि त्या सगळ्या राड्यात माझं माझ्या आरूचं वाटोळं होणार आहे हे मला चांगलं माहिती आहे. म्हणून मला माझ्या लेकराला माझ्यापाशी आणायचं आहे आणि तिचं आयुष्य चांगलं जावं म्हणून मला स्वतःला स्ट्रॉंग व्हायचं आहे आणि मला माझ्या एका पायावर उभं राहायचं आहे. आणि प्लीज तुम्ही मला आहे ना आता माझ्यामध्ये येऊ नका. मी जे काय करते मी फक्त आरूसाठी करते आणि मला ती सगळ्या गोष्टी मला करू द्या, तुम्ही मध्ये येऊ नका. कारण की तुम्ही मला आहे ना परत तुमच्यापाशी यावं म्हणून असं भाग पाडायला लागले, पण मी येणारच नाही. कारण की मी माझ्या मनाला खूप खूप समजून सांगितलं की हा जो माणूस आहे ह्यानं मला चार वर्ष खूप त्रास दिला आणि ह्या माणसापाशी मला परत जायचंच नाही, हे माझ्या मनाला मी चांगलं समजून सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही आता किती काही काही जरी प्रयत्न केला, किती पाया पडले, किती हात जोडले तरी मी तुमच्यापाशी येणार नाही. तुम्ही किती रडून व्हिडिओ काढा किंवा काही काढा, मी परत तुमच्याकडे येणारच नाही. ही माझा निर्णय जे आहे ना ती ठामपणे मी निर्णय घेतलेला आहे आणि हा शेवटपर्यंत हा माझा निर्णय असणार आहे.
आणि माझ्या घरातले जे मला बोलतात आहे ना ते सगळे तुमचे व्हिडिओ बघून बोलतात ते, कारण की त्यांना काय मी जड नाही आहे हे मला चांगलं माहिती आहे. पण तुम्ही जी काही व्हिडिओ टाकताय की तू तुझ्या घरच्यांना कळत नाही का, त्यांनी तरी समजून तुला पाठवायला पाहिजे, त्या का त्यांना फक्त कामवाली बाई नाही म्हणून घरात ठेवायचं आहे तुला, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या पण मनाला लागतात. तर तुम्ही शब्द जरा खरं सांगते नीट वापरून म्हणजे विचार करून वापरत जावा. आपण कोणाला काय बोलताय, मला तुम्ही तुम्ही बोलतायच वाईट, किती काय काय बोलतायच, मी एक सहन करू शकते का तर चुकी माझी होती की मी तुमच्यासोबत लग्न केलं, पण माझ्या घरच्यां घरच्यांचा काय विषय आहे ना, प्रत्येक वेळा माझ्या घरच्यांना तुम्ही वाईट वाईट बोलताय. आज मी खूप शांतपणे तुम्हाला बोलते आणि मी एक चांगलं समजून बोलते. प्लीज माझ्या घरच्यांना मध्ये आणू नका, कारण की त्यांची काहीच चुकी नाही आहे. प्रत्येक वेळा त्यां त्यांना मध्ये आणायचं काय संबंध आहे? माझ्या लग्नात ते आले होते का? आपलं दोघांचं लग्न लावून देताना ते आडवे आले होते का? नाही ना. आपण जे काही केलं ते आपल्या मनानं केले, मग का त्यांना बोलून दाखवत आहे प्रत्येक वेळेला? बस करा जरा. आणि मी परत तुमच्यापाशी येणार पण नाही. तुम्हाला काय करायचं ती करून घ्या. आणि माझ्या लेकराला कसं मला आणायचं ती मला चांगलं माहिती आहे. ती तुम्ही मला खरं बोलून दाखवू नका की एका आईला दुसऱ्यांचं लेकरू बघून आठवण यायला पाहिजे आणि स्वतःच्या लेकराची. मला माझ्या लेकराची किती आठवण येते आणि किती काय होते ती माझ्या मनाला माहिती आहे. मला काय दुसऱ्यांना बोलून दाखवायची गरज नाही आहे. आज मला एक एक दिवस माझा कसं जातोय ना ती माझ्या जीवाला माहिती आहे. पण मला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवायच्याच नाही आहेत, कारण की तुम्ही माझं मन कधी ओळखलेलंच नाही आहे. आणि जर माझं मन ओळखलेलं अस ओळखलं असतं ना तर आज मी इथं नसले असते, आज मी तुमच्यासोबत असले असते. आणि मी माझ्या लेकरापासून लांब जी झाले ना ती फक्त तुमच्यामुळं झालेले. आणि तुम्ही मला माहिती आहे ना, तुम्ही माझ्या लेकराला स्वतःहून तर आणून देणार नाही. तिचे जी हाल होतात ते ती पण तुम्हाला ती बघून, पण माझ्या लेकराला तुम्ही माझ्यापाशी आणून देणार नाही. पण मला कसं आणायचं ते मला माहिती आहे ना, मी आणणार माझ्या लेकराला माझ्यापाशी. आणि ही जी मिसिंगची वगैरे कंप्लेंट करता ती बिल बिलकुल करू नका. मी माझ्या आजोबाच्या घरी आहे. काय तुमची ती काळजी दाखवायची काही गरज नाही आहे. किती तुम्हाला माझी काळजी आहे काय नाही हे सगळं मला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही हे जी खोटे खोटे नाटक आहेत ना ती करायचं बास करा.